सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. काय अपडेट आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये दुप्पटीने वाढ, जाणून घेऊया वित्त विभागाचा सविस्तर निर्णय. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं माझं यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यामध्ये चक्क दुप्पटीने वाढ झाली आहे. चला तर वित्त विभागाचा सविस्तर निर्णय जाणून घेऊया. आणि या दुप्पटीने वाढ झालेले भत्त्यामध्ये कोणकोणते कर्मचाऱ्याला फायदा होणार आहे आणि कोणकोणत्या कर्मचाऱ्यांना लागू असेल ते आपण हे सविस्तर बघूया. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या नमूद भत्त्यामध्ये चक्क दुप्पटीने वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. केंद्रीय वित्त मंत्रालय दिनांक पंधरा नऊ दोन हजार बावीस रोजीच्या सूचनामध्ये सुधारणा करून एक परिपत्रक जारी केलं आहे. हा निर्णय केंद्र सरकारच्या सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आला आहे. आता दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे, तर कोणकोणते दिव्यांग कर्मचारी या ठिकाणी पात्र असेल या भत्त्यासाठी? दिव्यांग श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी परिवहन भत्त्यात चक्क दुप्पट वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही परिवहन भत्ता वाढ केंद्र शासनातील शासन सेवेतील दिव्यांग व्यक्तींचे हक्क आणि अपंगत्व व्यक्ती सक्षमीकरण विभाग अंतर्गत परिभाषित केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे. यामध्ये सेरेब्रल पाल्सी, कुष्ठरोग, बरा झालेला लोको लोकोमोटर अपंगत्व, स्नायू अपंगत्व, ॲसिड हल्ल्याचे बळी, पाठीच्या कण्याचे आजार असणारे तसे मूक श्रवण दोष असणारे कर्मचारी, कर्णबधीर, अँटिझम स्पेक्ट्रम डिझा डिस डिसऑर्डर, बौद्धिक अप अपंगत्व, दीर्घकालीन युरोलॉजिकल स्थिती, बहिरेपणासह अनेक अपंगत्व आणि मल्टिपल स्क्लेरोसिस अशा आजारांनी बाधित असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी या वाढीव परिवहन भत्त्याचे लाभ मिळणार आहेत. तर बघा कोणकोणत्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार आहे, केंद्र सरकारकडून हा भत्तेचं वाढ करण्यात आलं, परिवहन भत्त्याचे लाभ मिळणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहिलं. या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांना वाहतुकीतील अडचणी लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. पुन्हा भेटूया एक नवीन अपडेटसह. धन्यवाद.